हां, बोला म्हणा.
किशोर बोरा बोलतो की बोचरे साहेबांची ट्रीटमेंट या तुरीला 2 फवारे केले, 2 फवाऱ्याचे हे असे रिझल्ट आले.
एकदम शेंगा झाल्या पूर्ण.
हे एकदम शेंगा माल म्हणजे पक्का परिपक्व होऊन राहिला.
समजा तसेच.
आणि तोसीब हे माझी तूर पाहायसाठी शेतात आले, त्यावेळी त्यांनी शेताला 2 फवारे मारलेले आहेत, ते पाहणी केली आणि तुरीबद्दल त्यांचं मन समाधानकारक झालं.
हां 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 हां
तूर पाहून एकदम चांगले वाटले.
हां, दोन फवाऱ्यांमध्ये
2 फवाऱ्यामध्ये
दोन फवारे
एकदम छान.
रिझल्ट चांगले आहे.
हो, चला आता असं समोर मी काढतो व्हिडिओ.
रिझल्ट चांगले आले.
चला तुम्ही समोर. अच्छा, हे दाखवा असं झाड पूर्ण उचलून.
ये चांगले.
हां.